कानपूर घटनेवरून जिंतूरमध्ये तीव्र निषेध. I love Mohammed बोट प्रकरणाविरोधात मुस्लिम संघटनांची राष्ट्रपतींकडे धाव. प्रमुख ठळक मुद्दे, की हायलाइट्स. घडलेली घटना. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे काही मुस्लिम युवकांनी I love Muhammad नावाचा बोर्ड लावल्यामुळे वाद निर्माण झाला. स्थानिक प्रशासनाने तत्काळ गुन्हा दाखल करून बोर्ड हटवला. निषेध. या कारवाईच्या निषेधार्थ जिंतूर शहरातील शहीद टिपू सुलतान ब्रिगेड आणि विविध मुस्लिम संघटनांनी तहसीलदारामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन सादर केले. संघटनांचा दावा, I love Muhammad हा बोर्ड श्रद्धेपोटी लावला गेला होता. तो कोणत्याही जाती धर्माचा अपमान करणारा नव्हता. धार्मिक भावना, श्रद्धेशी संबंधित बोर्डावर गुन्हा दाखल करणे हे धार्मिक भावना दुखावणारे आहे, असे निवेदनात म्हटले आहे. मागणी आणि इशारा. मुफ्ती रिजवान यांनी प्रशासनाने तात्काळ गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी केली. गुन्हा मागे न घेतल्यास राज्यभर मोठे आंदोलन उभे करण्याचा इशारा देण्यात आला आहे. सहभागी पदाधिकारी. निवेदन सादर करताना मो. शाहिद सिद्दीकी, मुस्तफा ठेकिया, मोहसिन खान, शेख अंशान लाला, शोएब सिद्दीकी, शेख जुबेर, शेख अफसर, इम्रान अयुब पठाण, शेख सोहेल, शेख सलीम आणि इतर कार्यकर्त्यांचा सहभाग होता. निवेदनाची प्रत राष्ट्रपती भवन, नवी दिल्ली येथे पाठविण्यात आली असून शासनाने या प्रकरणात तात्काळ लक्ष घालावे अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे.
قال النبي صلى الله عليه وسلم لا يؤمن أحدكم حتى أكون أحب إليه من والده وولده والناس أجمعين. हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि कोई बंदा उस वक्त तक कामिल मुसलमान नहीं बन सकता जब तक कि वो अपने माल, अपने औलाद से ज़्यादा मुझसे मोहब्बत ना करे. लिहाजा हम तमाम मुसलमानों को ये ईमान है कि हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तमाम कायनात के लिए पीसफुल है, तमाम कायनात के रहमतुल आलमीन है, और आपकी तमाम सीरत, आपकी तमाम तारीख, आपकी तमाम ज़िंदगी तमाम लोगों के लिए पीसफुल है, रहमतुल आलमीन है. तो लिहाजा आपने कभी ज़िंदगी में किसी पर जुल्म नहीं किया, ना कभी आपने किसी पर ज़र्रा बराबर कोई किसी को तकलीफ पहुंचाई. ऐसी शख्सियत जो बिल्कुल परफेक्ट शख्सियत है, ऐसी शख्सियत को बार बार हमारे हिंदुस्तान के अंदर मौजू बहस बनाकर बाज़ लोग गुस्ताखियाँ कर रहे हैं. और ये तो एक नया ट्रेंड चल पड़ा कि कुछ लोगों ने जो मुसलमान, जो तमाम हिंदुस्तानियों के मुहाफिज है और मुसलमान तो तमाम हिंदुस्तानियों को जो सुरक्षा देते हैं पुलिसकर्मी, उनकी तरफ से बात आई कि कानपुर के अंदर आ, मुसलमानों ने जो I love Mohammad का बैनर लगाया उस पर कार्रवाई हुई. ये बात बहुत ज़्यादा काबिल ताज्जुब है. जो शख्सियत जो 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 प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, हम उनसे मोहब्बत करते हैं और हम उनसे जान से ज़्यादा मोहब्बत करने वाले हैं. लिहाजा अगर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कोई गुस्ताखी करता है, हम उस वक्त मैदान में आएंगे और आपके नाम को अगर कोई मौजू बहस बनाकर इस तरह कोई अगर कार्रवाई करता है, केस बुक करता है, तो मैं उनसे ये कहूंगा कि आप सिर्फ केस ना करें, आप हमको हथकड़ियां पहनाए, आप हमको जंदान में डाले, आप हम आप, आप हमको जेल के जेल के सलाखों के पीछे डाले या आप हमको सूली पर लटका दे, हम मरते दम तक मोहम्मद का नाम लेते रहेंगे. हमारी माजी भी मोहम्मद के नाम से चलती आई है, हमारे हाल में हम मोहम्मद का नाम लेते रहे हैं और मुस्तकबिल में, फ्यूचर में हम मोहम्मद के नाम पर ही अपनी जान कुर्बान करेंगे.
हम खुद मोहम्मद से मोहब्बत करते हैं, हमारे बच्चों को सिखाते हैं कि आप भी मोहम्मद से मोहब्बत करो और हमारी पीढ़ियों तक ये पैगाम पहुंचाएंगे कि मोहम्मद की मोहब्बत दीन हक की शर्त अव्वल है, अगर वो इसमें कुछ खामी तो सब कुछ नामुकम्मल है.
उत्तर प्रदेशच्या कानपूर येथे काही मनुवादी विचाराच्या अधिकाऱ्यांनी प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या नावाचा असलेला एक बॅनर मिलादुन नबीच्या अ, पवित्र संधीवर लावलेला लावण्यात आला होता. तो बॅनर लावला का असं म्हणून काही मुस्लिम युवकांवरती पंचवीस पेक्षा अधिक मुस्लिम युवकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. खरं तर या गोष्टीवर राग यावा की या गोष्टीवर हसावे की रडावे हे आज भारतीयांना कळत नाहीये की ज्या मुस्लिम समाजाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरिता ज्या मुस्लिम समाजाने आपल्या प्राणाच्या बलिदानाची आहुती दिली, आज त्या मुस्लिम समाजाच्या महापुरुषांच्या नावाचे होर्डिंग लावल्यावर जर मुस्लिम युवकांवरती गुन्हे दाखल होत असतील तर यासारखी लज्जास्पद गोष्ट नाहीये. मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून असे सांगायचे आहे की हा देश कोणाच्या बापाची जागीर नाहीये, हा देश कोणाच्या मर्जीने चालणारा नाहीये, हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर चालणारा देश आहे. हा देश कोणाच्या बापाची मक्तेदारी नाहीये. त्याच्यावर अभिव्यक्ती स्वातंत्र्य या संविधानाने आम्हाला दिलेलं आहे. आम्हाला या संविधानाने आपल्या आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि जे होर्डिंग लावण्यात आलेले आहे ते प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी हजारो वर्षापूर्वी असलेल्या मनुवादी विचारसरणीच्या छाताडावर लात मारून एक समता आणि एकता प्रस्थापित केली होती. तीच वेदना आज पण या मनुवाद्यांना अ, स- अ, त्यांना जाणवत आहे. याचाच परिणाम असा की मुस्लिम तरुणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. अलीकडच्या काळात आपण बघत आहोत की उत्तर प्रदेश ही जातीयतेची एक लॅबोरेटरी झालेली आहे की कोणत्याही प्रकारचे जातीयतेचे एक्सपेरिमेंट्स आज त्या लॅबोरेटरीमध्ये करून बघितलं जातं की इथं जर हे पॅटर्न चाललं तर आपण संबंध देशामध्ये चालू. पण मी एक गोष्ट ठणकावून या ठिकाणी सांगू इच्छितो की जो एफ आय आर तुम्ही त्या युवकांवरती दाखल केलेला आहे, आम्ही त्याचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि आम्ही संबंध देशातील मुस्लिम समाजाला अशी मागणी करतो आणि आवाहन करतो की त्यांनी या एफ आय आर विरुद्ध संविधानिक मार्गाने आंदोलन केलं पाहिजे की ज्या मुस्लिम युवकांवरती एफ आय आर झालेली आहे ती एफ आय आर मागे घेण्यात यावी आणि जे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत ते सगळे सगळे सस्पेंड झाले पाहिजे. ही मागणी आपण या अ, माध्यमातून करत आहोत आणि आम्ही हा संदेश त्या जुलमी आणि जातीवादी सरकारला दे- सुद्धा द्यायचा प्रयत्न करत आहोत की तुम्ही जर प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या नावाचा बोर्ड लावल्या प्रकरणी जर गुन्हा दाखल करणार असाल तर आज आम्ही सर्व या ठिकाणी बोर्ड लावून उभे आहोत. तुमच्या जर दम असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करून दाखवा. धन्यवाद.